हाय हाय.
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही अथांगचे केस कट करायला चाललोय. बरेच दिवस झाले त्याचे केस खूप वाढले होते. खरं तर मलाहीच केस कापायचे होते, पण एका वेळेस आम्ही दोघं नाही कापू शकत, कारण तिथे तर जास्त वेळ असं एकटा शांत बसू शकत नाही. तर ही आमच्या इथलं गाड्यांचं पार्किंग आहे. आता इथं आम्ही गाडी इकडं कोपऱ्यात लावतो नेहमी, कारण की मला सारखं बाहेर जायचं असतंय, त्यामुळे गाडी काढायला सोपं जातंय. चला अथांग, चल ये, चल बस. अथांग असं मनानेच येऊन बसतो नेहमी यात. चला. तर हे आमच्या इथलं दुकान आहे दत्तकृपा मेन्स पार्लर म्हणून, इथंच आम्ही अथांगला घेऊन येतो आणि आता उघडा आलेत ते. कशी करायची अथांग कटिंग? छान करायची.
बच्चा
चला वर बसा,
आतंक दादा ऑनली आदिरत आतंक
इकडून जा, इकडून जाऊ. भैयाचा काका ठेवते वर. हां ठेवतात. अथांग तुला आवडती भैया काकाची कटिंग? आवडती? कशी करतो भैया काका कटिंग? अशी अशी. अथांग अजिबात रडत नाही हा कटिंग करताना, शांत बसतो ना, रडत नाही ना अजिबात? सोना दादा रडतात ना दोघं पण? हा
ते बी रडत नाही आता.
नाही रडत ना आता दोघं पण ती.
हा आतंक सारखी झालेत.
बघ काका काय म्हणतोय, आता लय शहाणा आहे म्हणतो, रडत नाही.
आता
वरची बारीक करायची का राहू दे तेवढीच?
हो मारू शूट करायचं आहे का?
हा शूट नाही, आपल्या असेच लय वाढले होते म्हणून आणले करायला.
शूटला चाललंय.
शूट बड्डे लांब आहे आता, बड्डेच्या आदल्या दिवशी एकदा करू की, जून मध्ये बड्डे अथांगचा तेवीस तारखेला. बस का तेवढे अथांग? अजून करायची किती? थ्री साईड आहे ना?
हम्म.
आ कसं दिसतंय बा. हाय. ही साईड अजून वर न्यायची का? का तेवढीच बस?
बस एवढीच तर वाढून देतली केस हा घ्यायची वर.
हम्म. बघ तुझ्याने, तुला कसं वाटतंय? लेन किती करायची वरची?
नॉर्मल.
नॉर्मल
हो ना.
झाली का त्यांची कटिंग सगळी आता?
हा झाली.
आवडली अथांग तुला? आवडली का?
आता पप्पा काय म्हणतात?
आवडली? Thank you म्हण काकाला.
हा.
तर मित्रांनो बघू शकता अथांगच्या मी असे आज कटिंग केलेले आहे, अशा प्रकारचे केस कापलेत. थ्री साईड त्याला म्हणतात, म्हणजे तिन्ही साईडनी बारीक केल्यात आणि एक साईडला म्हणजे वरच्या साईडला फक्त मोठी ठेवल्यात. तर तुम्हाला जर आवडले असतील अथांगचे नवीन हेअरस्टाईल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.